तुम्हाला माहिती आहे काय? पायथनमध्ये सेटच्या आत सेट ठेवता येतो का? म्हणजेच nested set. चला तर बघूयात. मी इथे एक्स व्हेरिएबल घेत आहे, त्यामध्ये मी एक सेट घेत आहे. त्यासाठी मी कर्ली ब्रेसेस घेतलं आहे, त्यामध्ये वन टू ही व्हॅल्यू टाकलेली आहे. आता मी त्यामध्ये अजून एक सेट घेत आहे, त्यामध्ये थ्री फोर ही व्हॅल्यू टाकली आणि ब्रॅकेट क्लोज करत आहे. दोन वेळा कर्ली ब्रेसेस घेतला आहे तर दोन वेळा क्लोज करायचं आहे. सेटच्या अंदर अजून सेट असणे त्यालाच nested set म्हणतात. आता मी त्याला एंटर केलं तर मला एरर मिळालं. याचा अर्थ असा की आपण सेटच्या अंदर सेट नाही ठेवू शकत, म्हणजेच nested set नाही यूज करू शकत, कारण सेट म्युटेबल आणि अनहॅशेबल असतो.